नमस्कार मित्रांनो, मी Dipak Parade आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन स्थळे. मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झालेला महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा. गोव्याच्या अगदी जवळ महाराष्ट्राच्या या कोकण प्रदेशात भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर नयनरम्य भूमी आहे. एक सुंदर समुद्र किनारा, नयनरम्य पर्वत आणि निसर्गरम्य नैसर्गिक सौंदर्य. हा जिल्हा आंबा, काजू, जामून इत्यादी उष्णकटिबंधीय फळांसाठी अगदी प्रसिद्ध आहे. राष्ट्रीय महामार्ग 17 या भागातून जातो. यात 7 रेल्वे स्टेशन आहेत. कोकण रेल्वे मार्गाचा 105 किलोमीटरचा पल्ला या जिल्ह्यातून जातो. येथील प्रमुख आकर्षणे म्हणजे समुद्रकिनारे, उल्लेख न करता असंख्य किल्ले. चला तर मग आपण माहिती घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन स्थळांविषयी. सुरुवात करूया कणकवलीपासून. भालचंद्र महाराज. सत्पुरुषांच्या या पुण्य कोकण भूमीत भालचंद्र महाराज हे एक प्रसिद्ध योगी पुरुष होऊन गेले. भालचंद्र महाराजांचे जगात अनेक भक्त आहेत. कणकवली शहरात त्यांची समाधी आहे. त्या समाधी स्थळावर सुंदर मठाची स्थापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. भालचंद्र महाराजांचे सर्व भक्तगण दरवर्षी महाराजांच्या जन्मादिवशी महाराजांच्या कणकवलीतील मठात येतात. त्यानंतर आहे गोपुरी आश्रम कणकवली. कोकण गांधी सीताराम पुरुषोत्तम तथा अप्पासाहेब पटवर्धन यांनी स्थापन केलेला गोपुरी आश्रम कणकवलीत वागदे येथे गड नदीच्या तीरावर आहे. त्यांनी गोपुरीत कृषी क्षेत्रातून रोजगार कसा उपलब्ध करता येईल हे कृतीतून सिद्ध करून दाखवले आहे. त्यांचा आदर्श जपणाऱ्या त्यांच्या अनुयायांनी शेती फळप्रक्रिया उद्योगात आता भरीव कामगिरी केलेली आहे. त्यानंतर पाहूया भिरवडेंचे रामेश्वर देवालय. येथील रामेश्वर मंदिर डोंगराच्या कुशीत आहे. देवालयाबरोबरच येथील निसर्ग सौंदर्यही भाविकांच्या भक्तिमय आनंदात अमोल ठेवा निर्माण करते. त्यानंतर पाहूया घोणसरीचा शिवगड किल्ला. निसर्गरम्य आणि हिरव्यागार परिसराच्या सानिध्यात हा ऐतिहासिक साक्ष देणारा किल्ला पर्यटकांना कायम खुणावतो. तेथे भवानी मातेचे देवालय आहे. यानंतर आहे नापनेचा धबधबा. या धबधब्याचा उगम नाधवडे या गावी झाला आहे. तळेरेपासून 16 किलोमीटरवर काहीसा आजूबाजूला हा धबधबा आहे. हा धबधबा बारमाही कोसळत असतो. पाण्यामध्ये गंधकाचा अंश असल्याने येथील पाण्याने स्नान केल्यास त्वचाविकार बरे होतात असे आरोग्य तज्ज्ञांचे मत आहे. त्यामुळे पर्यटकांसोबत त्वचाविकाराने ग्रासलेले लोक येथे भेट देत असतात. पुढे पाहूया ऐनारी डोंगरातील लेणी. वैभववाडी तालुक्यातील ऐनारी गावात डोंगरामध्ये प्राचीन गुंफा असून त्यामध्ये कोरीव लेणी आहेत. सुमारे 150 वर्षांपूर्वी या गुंफेचा शोध लागला. गुंफा अद्याप दुर्लक्षित असून आत काळोख असल्याने बॅटरी घेऊनच आत जावे लागते. त्यानंतर आहे देवगड. देवगड किल्ला. देवगडचा किल्ला हापूस आंब्या इतकाच प्रसिद्ध आहे. त्याची ख्याती पर्यटकाला निश्चित आकर्षित करते. येथील किनारा व हापूस आंब्याची ही रोचकता औरच आहे.
यानंतर आहे विजयदुर्ग किल्ला. 6 हेक्टर क्षेत्रात विस्तारलेल्या या जलदुर्गाची तटबंदी पर्यटकांचे खास आकर्षण बनले आहे. हा किल्ला पूर्वी मराठा आरमाराचे एक महत्त्वाचे केंद्र होते. किल्ल्यामध्ये मंदिर, विहीर तसेच युद्धकैद्यांना ठेवण्यासाठी एक कोठडी आहे. पाण्याच्या टाक्या, पडके महाल, तोफा आजही या किल्ल्यावर आहेत. किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे सुमारे 2 किलोमीटर अंतर असलेले एक भुयार असून धुळपांच्या वाड्यातून बाहेर पडते. पुढील ठिकाण आहे वाडा येथील विमलेश्वर मंदिर. देवगडपासून 6 किलोमीटर अंतरावर विमलेश्वराचे सुंदर देवालय आहे. समुद्राच्या लाटांनी खळाळणाऱ्या व डोंगराच्या सानिध्यात विसावलेल्या या मंदिरात शिवपिंडी येणाऱ्यांचे विशेष लक्ष वेधून घेते. या देवालयाच्या दोन्ही बाजूला खोदीव हत्ती आहेत. मिठबाब तांबळडेग किनारा. हा किनारा अतिशय स्वच्छ व शुभ्र वाळूचा आहे. या किनाऱ्यावर गणबा देवीचे देवालय असल्याने पर्यटक समुद्र किनाऱ्याचा मनसोक्त आनंद लुटता लुटता गणबा देवीच्या पावलावरही लीन होतात. पुढील ठिकाण कुणकेश्वर मंदिर. निसर्गरम्य सौंदर्य स्थळ व जागरूक धार्मिक स्थान असा दुहेरी संगम असलेले श्री क्षेत्र कुणकेश्वर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील व परिसरातील लक्षावधी भाविकांचे श्रद्धास्थान आहे. दरवर्षी हजारोंच्या उपस्थितीत येथे जत्रोत्सव संपन्न होतो. शिवमंदिरासह येथील किनाऱ्याचा परिसर येथे येणाऱ्याला सुखावतो. ओरोस. जिल्हा मुख्यालय सिंधुदुर्ग नगरी ओरोस येथे जिल्हा मुख्यालय म्हणून जिल्हा प्रशासनाचे जिल्हा कार्यालय आहेत. अतिशय आकर्षक पद्धतीने या इमारती बांधलेल्या आहेत. यानंतरचे ठिकाण वालावल. येथील श्री लक्ष्मीनारायण मंदिर हे प्राचीन व उत्कृष्ट शिल्पाकृती असलेले देवालय आहे. या देवालयाची रचना, लाकडी कोरीवकाम, अंतर्भागाची सजावट, बाजूस असलेला तलाव, त्यात फुललेली कमळ पुष्पे रसिकांना मोहिनी घालतात. चंद्र सूर्याचे दर्शन येथे एकाच वेळी घडते. मंदिराचे उत्तरेस वालावल खाडीचे सौंदर्य अप्रतिम आहे. पुढे पाहूया संत राऊळ महाराज मठ, पिंगुळी. कुडाळ पिंगुळी येथील भक्तवत्सल परमपूज्य राऊळ महाराज यांचे देखणे स्मारक त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर त्यांचे शिष्य विनायक अण्णा राऊळ महाराज आणि भक्तजनांनी त्यांचे भव्य मंदिर या ठिकाणी उभारले आहे. गाभाऱ्यामध्ये परमपूज्य राऊळ महाराजांची मूर्ती असून मंदिर परिसर अतिशय सुंदर आहे. पुढील ठिकाण आहे दत्त मंदिर, माणगाव. हे दत्त संप्रदायाचे स्थान आहे. तेथे टेंबे स्वामींचे भव्य मंदिर उभारले गेले आहे. शिवाय त्यांनी स्थापन केलेले दत्त मंदिर भक्तांचे श्रद्धास्थान आहे. विश्वस्थांनी अद्ययावत धर्मशाळा बांधलेली असून तेथे राहण्याची सोय उपलब्ध आहे. पुढील ठिकाण आहे वेंगुर्ला. वेंगुर्ला बंदर हे स्वातंत्र्यपूर्व काळात आशिया खंडातील पश्चिम किनाऱ्यावरील आयात निर्यातीचे प्रमुख व्यापारी केंद्र होते. या बंदरासमोर असलेलं शासकीय निवासस्थान म्हणजे सागर बंगला. ब्रिटिश राजवटीपासून अथांग समुद्राचे दर्शन घडवणाऱ्या या विश्रामगृहात नेहमीच गर्दी असते. वेंगुर्ले बंदर, दीपगृह, मार्केट, दाभोली मठ, निशान तलाव याबरोबर वेंगुर्ला प्रसिद्ध आहे ते इथल्या मंदिरांसाठी.
रेडीचा गणेश. येथे स्वयंभू गणेश मूर्ती असून भाविकांचे श्रद्धास्थान बनले आहे. येथे खाणीचे खोदकाम चालू असताना भव्य द्विभुज गणेश मूर्ती आढळून आली असून त्याच जागेवर सुंदर मंदिर बांधून श्रीची प्रतिष्ठापना करण्यात आली. मंदिराच्या दक्षिण बाजूस गोवा किनारपट्टीचे विलोभनीय दृश्य दिसते. पुढील ठिकाण आहे शिरोडा. हे गाव पूर्वी शिरवडे या नावाने परिचित होते. पुढे अपभ्रंश होऊन शिरोडा हे नाव प्राप्त झाले. या गावास ऐतिहासिक महत्त्व आहे. 1930 सालचा मिठाचा सत्याग्रह याच गावी झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मीठ पिकवणारे एकमेव गाव म्हणूनही शिरोड्याचा लौकिक आहे. परिसरात नारळाच्या झाडांच्या अनेक राया आहेत. तसेच काजूंचीही अनेक झाडे आहेत. जवळच यशवंतगड नावाचा पुरातन किल्ला आहे. छत्रपतींच्या काळात त्यास विशेष महत्त्व होते. आरवली. शिरोड्यापासून 1 किलोमीटर अंतरावर आरवली गाव आहे. येथील वेतोबाचे देवालय आदर्श नमुना मानला जातो. वेतोबाची भव्य पंचधातूची मूर्ती आणि भाविकांची अपार श्रद्धा यामुळे या गावाला आगळेच महत्त्व आहे. नजीकचे सातेरी मंदिर आणि तेथील मूर्तीही दर्शनीय आहेत. वेतोबाची जत्रा आणि नवीन मूर्तीची पुनर्प्रतिष्ठापना, वर्धापन उत्सव हे सिंधुदुर्गवासियांचे आकर्षण आहे. पुढील ठिकाण आहे मोचेमाड. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन विश्वाच्या वैभवाची साक्ष देणारा अत्यंत महत्त्वाकांक्षी मानला गेलेला पर्यटन प्रकल्प. मोचेमाड किनारपट्टीवर सुमारे 200 फूट उंचीपर्यंतच्या आकाराच्या लहान मोठ्या टेकड्या असून पर्यटन तज्ज्ञांच्या मते त्याचा उपयोग सी डायव्हिंग स्पोर्ट्स या क्रीडा प्रकारासाठी करता येईल. स्वच्छ व सुंदर सागरी किनाऱ्याबरोबरच पांढरी शुभ्र वाळू हे या किनारपट्टीचे वैशिष्ट्य आहे. रमणीय सागरेश्वर. वेंगुर्ला शिरोडा रस्त्याने अर्थात नियोजित सागरी महामार्गाने जाताना वेंगुर्ला शहरापासून अवघ्या सुमारे 3 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. मुख्य रस्त्यापासून पश्चिमेकडे सागरेश्वर मंदिराच्या दिशेने काही अंतर जावे लागते. मंदिराच्या आवारात गोड्या पाण्याची विहीर आहे. तसेच भाविकांसाठी छोटेखानी धर्मशाळाही आहे. यापुढील ठिकाण आहे सावंतवाडी. सावंतवाडी म्हणजेच सुंदरवाडी. या शहरावर निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण केली. या शहरात राजवाडा, लाकडी फळे फुले, मोती तलाव, नरेंद्र डोंगर, जगन्नाथराव भोसले उद्यान, आत्मेश्वर तळी व शिल्पाग्राम आदी माध्यमातून येथे येणारे पर्यटक अधिक काळ स्थिरावतात. सावंतवाडीतील चितारआळी हा भाग कलाकुसरीच्या वस्तूंच्या दुकानांनी गजबजलेला असतो. सध्या सावंतवाडी हे राज्यातील लाकडी कलाकुसरीच्या वस्तू व हस्तकला उद्योगाचे प्रमुख केंद्र म्हणून ओळखले जाते. यानंतर पाहूया मोती तलाव. तलावात पूर्वी कधी मोती सापडले होते म्हणून या तलावास मोती तलाव असे नाव पडले. चारही बाजूने सह्याद्रीच्या पर्वतरांगाने वेढलेले सावंतवाडी शहर आणि शहराच्या मध्यभागी मोती तलाव. सध्या तलावात बोटिंगची सुविधा उपलब्ध आहे. तलावात कारंजे सुद्धा बसवण्यात आलेले आहेत. तसेच संपूर्ण तलावाच्या कडेला विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. यानंतरचे ठिकाण पाहूया आंबोली.
आंबोली हे ठिकाण सावंतवाडीपासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळातर्फे या ठिकाणी पर्यटक निवास बांधले आहेत. शासकीय व वन खात्याचे विश्रामगृह तसेच खाजगी हॉटेल्सही या ठिकाणी आहेत. सर्व हंगामात पर्यटकांची वर्दळ येथे सुरू असते. हिरण्यकेशी नदीचा उगम आंबोली जवळच होतो. शंकराचे स्थान असल्याने येथे महाशिवरात्रीस यात्रा भरते. आंबोली परिसरात असे 9 ते 10 पॉइंट्स पाहायला मिळतात. सिंधुदुर्ग किल्ला. मालवण नजीक भर समुद्रात सिंधुदुर्ग हा जलदुर्ग आजही आपला ऐतिहासिक वारसा जतन करत खंबीरपणे उभा आहे. इसवी सन 1664 मध्ये कुर्टे नावाने ओळखल्या जाणाऱ्या या बेटावर 41 एकर क्षेत्रात शिवाजी महाराजांनी किल्ल्याची उभारणी केली. सागरी आरमाराचे हे तत्कालीन महत्त्वाचे ठिकाण होते. किल्ल्यास 32 बुरुज आहेत. तटबंदी भक्कम व नागमोडी वळणाची आहे. किल्ल्यात शिवाजी महाराजांचे राज्यातील एकमेव शिवरामेश्वर मंदिर आहे. तसेच महाराजांच्या हातापायाचे ठसे जतन करून या किल्ल्यात ठेवण्यात आलेले आहेत. यानंतर पाहूया तारकर्ली. मालवणच्या बंदरापासून ते तारकर्ली देवबागपर्यंत सुमारे 12 किलोमीटर लांबीची आकर्षक किनारपट्टी आहे. या शांत रम्य अशा ठिकाणी तंबू निवास व रेस्टॉरंटची सोय करण्यात आली आहे. येथील किनारा जलविहारासाठीही प्रसिद्ध आहे. पुढील ठिकाण आहे देवबाग. देवबागला तारकर्लीची खाडी व अरबी समुद्र यांचा सुरेख संगम पाहायला मिळतो. कर्ली नदीचे विस्तीर्ण रुंद पात्र, नदीमुखातून देवबागकडे जाताना दोन्ही किनाऱ्यांवर दाटलेल्या हिरव्या गर्द माडांच्या व पोफळीच्या बागा, नदीचा संत शांत व सुरक्षित प्रवास, नदीपात्रात लागणारी छोटी मोठी नवलाईची बेटे, पात्रालगत असंख्य माडांच्या अंधारछायेत असणारी कोकणी परंपरेची घरकुले, समोर दिसणारी तुळशी वृंदावने, ही सारी दृश्ये पाहत पाहत देवबागकडे सरकत जाणारा नौका हा अनुभव म्हणजे चिरकाल स्मरणात राहणारा एक आनंद यात्रा असते. यानंतर आहे धामापूर. धामापूर या निसर्गरम्य गावात भगवती मंदिरालगत सुंदर असा तलाव आहे. या तलावाचे वैशिष्ट्य म्हणजे कितीही पाऊस पडला तरी मर्यादेच्या पलीकडे या तळ्यातील पाणी वाढत नाही आणि कितीही दुष्काळ झाला तरी तळ्यातील पाणी आटत नाही. यानंतर आहे तिलारी धरण. तिलारी धरण हा प्रकल्प येथे साकारल्याने येथील निसर्ग निर्मित सौंदर्यात आणखीनच भर पडल्याने येथे येणारा पर्यटक स्थिरावल्याशिवाय राहणार नाही. येथील उन्नेई बंधारा व नागनाथ मंदिर दिलखेचक आहे, तर पारगड किल्ला ऐतिहासिक ठेव आहे. तर मित्रांनो, या व्यतिरिक्तही सिंधुदुर्गमध्ये अनेक ऐतिहासिक पर्यटन स्थळे असतील, त्यांना नक्की भेट द्या. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आपण नवीन व्हिडिओसह नंतर भेटूया. धन्यवाद.